हे रील तुमच्यासाठी लय फायद्याची आहे, कारण का मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक महत्त्वाचा कोर्स. तुम्ही म्हणाल का हे पेड जाहिरात आहे, अजिबात नाही आहे. याच्यात तुमचाच फायदा आहे, सगळ्यात सगळा तुमचा फायदा आहे. आता येऊन राहिली भाऊ कर आणि करीले खेळत असते भाऊ जुवा. तर मी तुमच्यासाठी एक special cors घेऊन आलो ज्याच्यामध्ये एका बाश्यात कसं जिताचं हे आम्ही ह्या कोर्समध्ये शिकवणार आहोत. ह्या कोर्सचा फायदा असा आहे का तुम्ही जर समजा पैसे जास्त हारत असाल तर तुम्ही फक्त थो-, थोडेसे पैसे हारत असाल तर आम्ही ह्या कोर्सच्या माध्यमातून तुम्हाला हे शिकवू का बा फक्त पैसे नाही हाराचे तर आपलं जुव्यामध्ये वावर कसं हारता येईल, आपलं जुव्यामध्ये घर कसं हारता येईल, हे तुम्ही आम्ही तुम्हाला ह्या कोर्समध्ये शिकवणार आहे. आणि सोबत ह्या कोर्सची एक खासियत आहे म्हणजे आम्ही याच्यात ॲडिशनल एक कोर्स ॲड केला आहे. म्हणजे जर समजा जुव्याच्या ठिकाणी पोलिसाची जर रेट पडली तर कसं आहे, पंधरा वीस जण असते जुवा खेळणारे आणि पोलिसाच्या गाडीत असते जागा कमी, तर सगळ्यात पहिले पोलिसाच्या गाडीत बसायला जागा कशी भेटन ह्या कोर्समध्ये आम्ही तुम्हाला शिकवणार आहोत. तर जर तुम्हाला ह्या कोर्समध्ये नाव नोंदवायचं असेल तर आत्ताच कमेंटमध्ये तुमचं नाव नोंदवून घ्या आणि पटापट हा कोर्स विकत घ्या.